A hi guys, welcome to my YouTube channel. तर चला आज आपण बनवूयात ना चिकन. म्हणजे संडे होता, हा संडेचा अर्धा व्हिडिओ आहे. म्हणजे अर्धा मी त्या परवाच्या दिवशी अपलोड केला होता ना, अर्धा बाकी होता, त्याला एडिट करायला टाईमच नव्हता भेटत आणि लोड पण मोबाईल घेत नाही जास्त, म्हणून म्हटलं त्याला अर्धा अर्धा जर करावा. पूर्ण केला असतं तर जास्त झाला असता, पण चांगलं झालं असतं, पण माहीत नाही म्हणजे नाही का मला टाईम पण नव्हता आणि ते मोबाईलला ॲडजस्ट पण नाही होत, त्यामुळं त्यासाठी मी पहिल्यांदा ना खोबरं ना जराशी ना म्हणजे असं जेवढं तुम्ही काळं खोबरं क म्हणजे हे करसाल ना, खरपूसून भाजून घेसाल ना तेलामध्ये, तेवढं चिकन आहे ना चांगलं येतं, तरी वगैरे ते काळा रस्सा तयार होतो. तर मी आहे ना जवळजवळ ना एक वाटी खोबरं ना कापलं वगैरे होतं आणि त्यानंतर ते म्हणजे नाही का लांब लांब तुकड्यांमध्ये कापलं. त्यानंतर त्याला आहे ना म्हणजे नाही का तो भाजून वगैरे घेतलं आणि काढून घेतलं. मग मिक्सरच्या भांड्यामध्ये डायरेक्ट म्हटलं दुसरी पितळी नको घ्यायला म्हणून. त्यानंतर कांदा टाकला. कांदा टाकल्यानंतर लसूण टाकायचा राहिला होता माझ्या, म्हणजे ध्यान नव्हतं राहिलं म्हणून नंतर लसणाच्या दोन पाकळ्या आणल्या, म्हणजे दोन कांड्या आणल्या, त्यांना थोडंसं पिसकू म्हणजे त्याचं वरचं साल काढून त्या डायरेक्ट तसंच टाकलं आणि कांदा पण जरा त्याला लाल होऊन द्यायचा. मी कांदा ना ऑलरेडी थोडासा ना बारीक कापला होता, त्यामुळे तो लवकरच लाल झाला आणि मग त्याला हलवीत वगैरे राहिलं मस्तपैकी. आणि म्हणजे नाही का एकीकडे ना म्हणजे नाही का कारला आणि मिरच्या ना मी शिजत टाकल्या होत्या, त्यांचं मला लोणचं बनवायचं होतं कारल्या आणि मिरच्याचं. तर तर मग ते बाजूला ते शिजत होतं. त्यानंतर मी थोडेसं ना अद्रक टाकलं आणि म्हणजे नाही का आपलं हे टाकलं त्यामध्ये कोथिंबीर टाकली, कारण की कोथिंबीर टाकली ना म्हणजे भाजून जराशी म्हणजे परतून वगैरे तर छान लागतं ना, अद्रकने स्वाद येतो. त्यामुळे मी अद्रक आणि ते सगळे ना मिक्स करत राहिले म्हणजे नाही का. नंतर म्हटलं आता ना आपण भांड्यामध्ये नाही का खोबरं काढलं होतं ते ना बारीक करून घ्यावा. मी खोबरं ना दोन तीन वेळा बारीक करून म्हणजे बारीक केलं, पण ते बारीक होत नव्हतं, म्हणून त्यामध्ये थोडासा कांदा टाकला आणि तो एका काढे बारीक करून साईडला काढून ठेवलं आणि परत राहिलेला कांदा घेतला. मग कांद्याला जास्त वेळ लागत नाही, खोबऱ्याला जास्त वेळ लागतो बारीक व्हायला. तर ते पण झालं होतं. मी ते अशा प्रकारे एवढी अशी मिरची मी काढली होती, तुम्हाला जेवढं पाहिजे असं. हे माझ्या अर्धा किलो लागणारी मिरची, कारण की अर्धा किलो चिकन आणलं होतं. मग ते सगळ्यांना नाही का मग त्या मिरच्यांवरून थोडंसं आईंनी पाणी वगैरे दिलं, म्हटलं नाही का ते लागलं होतं खाली त्यामध्ये काय नसं नाही का. आणि मग मी तेल टाकलं चांगलं तीन चार पळ्या, पहिलं मी ऑलरेडी एक पळी टाकली, नंतर तीन पळ्या टाकल्या होत्या. तेल जरा तापून वगैरे द्यायचं आणि पलीकडं पाच चिकन हे ता परातीमध्ये ठेवलं होतं धुवून मी, म्हणजे पाण्यातच ठेवलं होतं दोन पाण्याने धुवून वगैरे. परत पाण्यामध्ये म्हटलं त्याच्यामधलं असलं तर त्यानंतर मी मसाला नाही एका वाटीमध्ये काढला होता सगळे जे आपल्याकडं मसाले ना, संडे मसाला, कांदा मसाला, मिरची पावडर, हळद पावडर आणि ते सगळं तेलामध्ये ना परतून घेतलं. म्हणजे नाही का जेवढे मसाले परततील तेवढी टेस्ट चांगली ते, जेवढे मसाले आपण करपून भाज तळू म्हणजे खरपूशी ते पण तेव्हा पण टेस्ट. त्यानंतर मी पूर्ण नाही चिकन मसाल्याची पुडी आणली होती ती टाकली, कारण की लस आलं लसूण पेस्ट होती माझ्याकडं, पण म्हटलं आलं पण आहे आणि लसूण पण आहे, त्यामुळं आणि त्यामुळे ना पेस्ट टाकायची काही गरजच नाही, मग मी ते टाकली नाही. आणि मसाला टाकत होते तो हातातून सटकला माझ्या, ती पुडी पण पडली. मग नंतर मी सगळं मसाला टाकल्यानंतर परत जो वाटलेला मसाला आहे ना तो टाकला सगळा, असं वाटीभर होता बनवलेला, बराच बनवलेला होता, तर तो टाकला. आणि हा टाकल्यानंतर तुम्ही जेवढं जास्त हलवू शकता तेवढं जास्त हलवायचं, जेवढं जास्त म्हणजे नाही का त्या मसाल्यामधून असं पाणी निघालं पाहिजे. अशा प्रकारे ना सगळं हलवून घ्यायचं, कारण की जेवढं आपण हलवू तेवढं चांगलं असतं. त्यानंतर ना मी त्या मसाल्याला पाणी वगैरे सुटलं होतं, तेल वगैरे म्हणजे नाही का, त्यानंतर ना चिकन जे आहे ना ते सगळं ना त्याच्यामध्ये टाकलं. आणि पहिल्यांदा पण शिजवून घेऊ शकता मीठ आणि हळदीमध्ये, पण पटकन बनवायचं असेल तुम्ही असं पण बनवू शकता. तर मग ते सगळं टाकल्यानंतर मी काय केलं, परत वगैरे बाजूला ठेवून दिली आणि मस्तपैकी असं नाही का हलवून घेतलं. जोपर्यंत एकजीव होत नाही ना तोपर्यंत हलवत राहायचं. आणि वास तर एवढा भारी सुटली, तुम्ही नक्की अशा पद्धतीने तयार करा म्हणजे. आणि हलवून वगैरे घ्यायचं. पहा असा मसाला वगैरे जास्त म्हणजे नाही का जास्त जा जाड पण नाही बनवायचं, जास्त पातळ पण नाही बनवायचं. तर मी सगळ्यांना हलवून वगैरे मस्तपैकी घेतलं. त्यानंतर त्यामध्ये ज्या मसाल्याच्या वाटीमध्ये ना पाणी घेतलं होतं ते टाकलं. तुम्ही गरम पाणी पण टाकू शकता, गार पण टाकू शकता. तर तुम्हाला लागेल तेवढंच पाणी टाकायचं, कारण की आपण टोपा वगैरे बनवल्यानंतर आहे ना ते हे होतं म्हणजे नाही का आटतं पण कुकरमध्ये. त्यानंतर कोथिंबीर टाकली. अशा प्रकारे हे चिकन तयार झालं मस्तपैकी तांदळाच्या भाकरीसोबत. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा ह्या पद्धतीने हे खायला.